परभणी शहरातील देशमुख कॉर्नर आणि परिसरामधील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचं होत असून हे काम लवकरात लवकर थांबवून चांगल्या प्रगतीचं काम करावं या मागणीसाठी माजी नगरसेवक विशाल बुधवंत आक्रमक झाले असून त्यांनी थेट खड्ड्यामध्ये झोपून या विरोधात आंदोलन सुरू केलं आहे. विशाल बुधवंत यांनी या अगोदर देखील रस्त्याच्या प्रश्नावरून वेळोवेळी आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु प्रशासन वारंवार अशा महत्त्वाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे आणि त्यामुळे नागरिकांमधून देखील संताप व्यक्त करण्यात येत आहे.
तरी रस्ता काय व्यवस्थित होत नाही, बोगस कामं सातत्याने होताना दिसत आहेत. काय प्रतिक्रिया तुमची, काय सांगा?
आपण पाहिलं असेल, मी महापालिकेचा सदस्य असताना, काँग्रेसच्या ताब्यात महापालिका असताना बांधकाम मंत्री अशोकराव चव्हाण साहेबांकडून आम्ही भांडून महापालिकेच्या हद्दीतले रस्ते पीडब्ल्यूडीला वर्ग केले, नगर विकासचे रस्ते बांधकाम विभागाला वर्ग केले. याचा क्लब करून एक टेंडर काढलं. हे टेंडर गुजरातच्या एका एजन्सीला मिळालं, जी की फार मोठी एजन्सी आहे. त्यांनी इथल्या तीन कॉन्ट्रॅक्टर लोकांना हे कामं सबमिट करायला दिलेत. तीन कॉन्ट्रॅक्टर लोकांना, ज्यांच्याकडे कुठलीही मुबलक अशी मशिनरी नाही, जे लोक कामाचा दर्जा देऊ शकत नाहीत, आणि हेच लोक मागच्या अनेक वर्षापासून महापालिकेत सुद्धा कामं करतात. म्हणजे बोगस कामाची ख्याती या लोकांची आहे. त्याच लोकाला इथल्या लोकप्रतिनिधींनी प्रेशर करून काम सबमिट करून द्यायला लावलंय. या कामाचा नियमाने जी मुदत असती ती मुदत आता संपत आलेली आहे. आज आपण पाहिलं असेल, सगळं मिळून काम अजून दहा पंधरा टक्के सुद्धा झालेलं नाही. मग ह्या कॉन्ट्रॅक्टरला जर हा विलंब झाला, या विलंबाचा त्यांनी काही दंड संबंधित कंत्राटदारावर लावलाय का? आता आपण पाहिलं असेल, मीडियाच्या मित्रांना विनंती करतो की याचा आपण आपण सुद्धा या शहराचे नागरिक आहात, आपण सुद्धा या सगळ्या बाबी पाहता. आज परभणी शहरामध्ये इथं मुली द्यायला तयार नाहीत लोक. परभणीला मुलगी लोक म्हणतात तुमच्या शहरात खड्डे आहेत. आज मरण यातना मागच्या पाच वर्षापासून निंदे आंदोलन केले मी.
हो, गुजरातच्या कंपनीला टेंडर दिलेला आहे, पण इथं प्रॉपर स्थानिक लेवलवर दुसरा कोण दुसरा गुत्तेदार कोणतरी काम करतोय.
इथं दुसरे तीन कॉन्ट्रॅक्टर काम करतात. त्यांचं नाव सुधीर पाटील, त्यांचं नाव अशोक जेठवानी, त्यांचं नाव खुपसे. हे तीन महाभाग इथल्या सगळ्या आमदार आणि खासदारांच्या गळ्यातले ताईत आहेत आणि बोगसगिरीचे बादशाह आहेत.
नाही, त्यांना आता ते निवेदन द्या म्हणले ते बदलायसाठी.
सध्या मागणी काय भाऊ, तुमची मागणी काय? सध्या काम थांबवलं होतं, आता मागणी?
माझी मूळ मागणी आहे अंदाजपत्रकानुसार काम झालं पाहिजे, पण त्याच्यामध्ये अंदाजपत्रकात बरेचसे असे दोष आहेत. नाल्याचा नॅचरल उतार हा प्रॉपर नाही. मी सुद्धा कंत्राटदार आहे, माझ्याकडे सुद्धा डांबराचं आणि सिमेंटचं युनिट आहे. असं असताना सुद्धा माझ्या भागाचा रस्ता असून सुद्धा मी काम करत नाही. का करत नाही? कारण दर्जा मेंटेन करावा लागेल, कामाची गुणवत्ता सांभाळता आली पाहिजे, ती आपल्या त्याला सांभाळणं होईल का हा संशय असल्यामुळे मी हे काम करत नाही. माझ्याकडे सगळी मशिनरी असताना सुद्धा माझं म्हणणं आहे की अंदाजपत्रकानुसार काम करा आणि जो मूळ कंत्राटदार आहे सर्जन कन्स्ट्रक्शन गुजरात, त्या कॉन्ट्रॅक्टरला हे काम करायला सांगा. इथले जे सबलेट कॉन्ट्रॅक्टर आहेत ते इथल्या आमदार खासदारांच्या गळ्यातले ताईत आहेत, महापालिकेच्या महापौरचे गळ्यातले ताईत आहेत. हे लोक फक्त यांना मुबलक पैसे देतात, अपेक्षेच्या पलीकडे पैसे देतात, कामाचा दर्जा सांभाळत नाहीत.
शहरातले प्रमुख ठिकाणावर जे रस्ते रस्त्यांचे कामं चालू आहेत ते सुद्धा संत गतीने चालू आहेत. दर्गा रोड असेल, धार रोड असेल, हा रोड असेल, कामच एकदम मागच्या दोन तीन वर्षापासून आणि रहदारीला सुद्धा अडथळा निर्माण होतो.
आपण पाहिलं असेल की उद्या दोन फेब्रुवारीपासून परभ परभणीचा ऐतिहासिक असा तुराबुल हक उरूस, ज्याचा इतिहास मागच्या दीडशे वर्षाचा आहे, त्या ठिकाणी बरीचशी वस्ती आहे. त्या रस्त्याचं काम सरकारी दवाखाना ते तुराबुल हक मंदिर इथपर्यंत काम असताना सुद्धा दर्गा, तुराबुल हक दर्गा उरूस आता काही दिवसांनी येऊन ठेपलाय, अजून खड्डे तसेच आहेत, तिथेही खोदकाम नीट झालेलं नाही. तिथून आज मला सांगा, फक्त लोकांची हेळसांड. हे पुरातन शहर आहे, हे ऐतिहासिक शहर आहे, याला एक वारसा लाभलेला आहे. मग ही जी मागच्या दीडशे वर्ष वर्षापासून यात्रा भरते, सबंध मराठवाड्यातून लोक तिथे दर्शनाला येतात, त्यांची किती मोठी गैरसोय आहे.
सरण रचलं, खड्ड्यात झोपलात, घाण पाण्यात सुद्धा झोपलात तुम्ही आंदोलन करत करत असताना. आजचंही आंदोलन आहे तरीही काम होताना दिसत नाही. मागच्या चाळीस वर्षापासूनचा हा रस्ता बंद पडलेला आहे. इथून पुढचं तुमचं भूमिका काय असेल?
माझी भूमिका आज आम्ही कार्यकारी अभियंत्याला जाऊन हे मी आपल्याला जे बोललो ते सगळे मुद्दे आम्ही त्यांना लेखी देणार आहोत. त्याच्यावर जर कारवाई झाली तर ठीक, नसता याच्यानंतर मी मागे वाईन शॉपसाठी जे आत्मदहन करायचा प्रयत्न केला, मला अडवलं. मी प्रशासनाला कल्पना न देता अंगावर पेट्रोल टाकून कलेक्टर साहेबाच्या दालनाच्या बाहेर आत्मदहन करणार आहे.
आजचं जे आंदोलन.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.